आज सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधत आज कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात नागरिक मोठ्या संख्येनं डॉक्टर babasahebambedkar यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. ऐतिहासिक बिंदू चौकात डॉक्टर babasahebambedkar हयात असताना भाई माधवराव बागल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला होता. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बिंदू चौकात आलेल्या नागरिकांच्या जाणून घेऊयात प्रतिक्रिया. आज सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आज या ठिकाणी आज ऐतिहासिक बिंदू चौकात कोल्हापुरातील नागरिक डॉक्टर babasahebambedkar यांना अभिवादन करण्यासाठी येथे आलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत नागरिकांच्या प्रतिक्रिया. आज डॉक्टर babasahebambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन आहे, मग याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते, त्यांना कोटी कोटी श्रद्धांजली वाहते. आणि आज या बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं ऐतिहासिक बिंदू चौकात भूमिका, मनोगत, इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करताना एवढंच सांगेन की बाबासाहेबांनी हा जो काही समतेचा रथ आपल्यापर्यंत आणून दिलेला आहे, पोहोचवलेला आहे, हा समतेचा रथ बाबासाहेबांनीच सांगितलेला जो मूलमंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि या पद्धतीनं हा पुढे नेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी शोषित, वंचित, उपेक्षित दलित समाजासह महिला, शेतकरी, कामगार, मजूर या सर्वांचे हक्क अधिकार संविधानाच्या माध्यमातून एकत्रित बांधले आहेत. परंतु निश्चितपणानं आज या संविधानामध्ये दिलेल्या मार्गदर्शक तत्वांची आणि त्या आचारसंहितेची, त्या कायद्याची अंमलबजावणी होणं गरजेची गोष्ट आहे. आणि बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेल्या अधिकाराचं इम्प्लिमेंटेशन, त्याची अंमलबजावणी होणाऱ्या पिढ्या तयार झाल्या पाहिजेत, ही आजची काळाची गरज आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला जो काही mahayuti सरकारचा अत्यंत आनंदात, जल्लोषात आणि आनंदोत्सव साजरा करत साखर पेढे मिठाई वाटून जो शपथविधी सोहळा साजरा झालेला आहे त्याबद्दलचा निषेध, त्याबद्दलची आम्ही भूमिका नोंदवलेली आहे. पण त्याच्या पुढे जाऊन या mahayuti सरकारनं काल त्यांच्या जाहिरातीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा फोटो वगळलेला आहे. बाबासाहेबांना ज्या शाहू महाराजांनी या देशासमोर, या जनतेसमोर हा तुमचा नेता घ्या म्हणून समोर आणलं, त्या शाहू महाराजांची ओळख पुसणं निश्चितपणे अतिशय गंभीर बाब आहे. कारण या महाराष्ट्रालाच मुळात फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि मग आज तमाम देशवासियांना, तमाम महाराष्ट्रवासियांना आणि तमाम कोल्हापूरवासियांना सुद्धा या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं माझं इतकंच सांगण्याने आवाहन आहे की बंधू भगिनींनो, महापुरुषांचं अस्तित्व जपण्याची सुद्धा जबाबदारी जर आज आपल्यावर आली असेल तर या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं तो निश्चय करूयात आणि पुढे जाऊयात. हीच बाबासाहेबांना खरी आणि कृतिशील आदरांजली ठरेल.
अ, तर आज सहा डिसेंबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन सगळ्या जगभरात सा-, सेलिब्रेट होत आहे आणि ह्या दिवशी, अ, बाबासाहेबांसारखे एक महान व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. तर बाबासाहेबांनी जे कॉन्स्टिट्यूशन आजपर्यंत आपण महामानवांना जे बघतोय ते एका, अ, चौकटीत बघतो आपण, कास्टच्या चौकटीत, कुठलाही महापुरुष मग तो असो, आणि ह्या महापुरुषांनी जाती व्यवस्थेच्या विरोधात काम केलं आणि ह्या सगळ्या जातीय चौकटी मोडून काढल्या, परंतु आजही स्टील आपण तेच करतोय. महापुरुषांना आजही जातीय चौकटीमध्ये बघतोय. बाबासाहेबांना आजही आपण एक दलित उद्धारक किंवा दलितांचे कैवारी असं बघतोय, परंतु बाबासाहेबांचे उपकार हे प्रत्येक भारतीयावर असलेले आपल्याला बघायला मिळतात. मग ते स्त्रियांचे कायदे असतील किंवा मग कामगारांचं असेल, what ever. आजपर्यंत आपल्याला वोटिंगचा, आज जी काही लोकशाही चालली आहे, आज आपण वोटिंग करतो, मतदान करतो, जल्लोष करतो माझा पक्ष म्हणून, हा जो अधिकार तुम्हाला दिलाय तो बाबासाहेबांच्या कॉन्स्टिट्यूशन मधून दिलेला आहे. आणि लोकशाही दडपता कामा नये ही गोष्ट आपण आत्ता लक्षात घेतली पाहिजे, कारण हे जे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन तयार केले त्यामध्ये लोकशाही, मी भारतीय आहे, बाबासाहेब म्हणतात की मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीयच आहे. आणि जेव्हा आपण उंबऱ्याच्या बाहेर पडतो, उंबऱ्याच्या आतमध्ये आपली जात असली पाहिजे, परंतु जेव्हा आपण उंबऱ्याच्या बाहेर पडतो तेव्हा मी एक भारतीय आहे म्हणून बाहेर पडलं पाहिजे. बट आजकाल आपल्याला जे काही दिसतंय वातावरण ते खूप वेगळं दिसतंय. आपण कास्ट कास्टमध्ये भांडताना थोडंफार आजकाल दिसत आहे. तर आपण एक भारतीय म्हणून भारताचा एक मेन जर आपण गुण बघितला तर तो अठरा पगड जाती असून सुद्धा भारतीय लोक हे एकोप्याने नांदताना आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यातला एक जो दुवा आहे तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपलं भारतीय संविधान आहे, जे धर्मनिरपेक्ष सांग धर्मनिरपेक्षता सांगतं. आणि त्यामुळं आपण हा जो लोकशाहीचा वारसा आहे बाबासाहेबांनी दिलेला, हा जपणं काळाची गरज आहे आणि तो जपला जावा. आम्ही नेहमी त्याच्यासाठी कार्यरत करूच.
तर आज माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त आम्ही सगळे आमचे बहुजन समाज पार्टीचे इथे जमलेलो आहोत त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी. पण माझं असं म्हणणं आहे, माननीय बाबासाहेबांनी सर्वात महत्त्वाचं समानतेचं जे स्वप्न पाहिलं होतं ते खरं तर जेव्हा खऱ्या अर्थाने ज्यावेळी पूर्ण समाज ते स्वीकारेल आणि त्या मानाने वागतील, सगळ्यांना एक सम एक समान वागणूक मिळेल, त्याच वेळेला खरी बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहिली जाईल.
या देशामध्ये संविधान निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्यांनी फार कठीण परिस्थितीमध्ये पुढे आले. शाहू महाराजांचे विचार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकशाहीचा पाया घातला, बसवेश्वर अण्णांनी लोकशाहीचा पाया घातला, त्याला कळ कळस चढवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. मी एक मराठा समाजातला युवक, जो मराठ्यांचा चुलत भाऊ हा दलित असून दलितांना आरक्षण आहे, मराठ्यांनाही कुणबींना आरक्षण मिळतं. आरक्षण कशासाठी? की जे समाजामध्ये दुर्बल घटक आहेत, ज्यांचे पूर्वज लंगड घालवत होते, ज्यांची मातीची घरं होती, ज्यांचा अन्याय झाला त्यांना समाजामध्ये पुढे आणणं, त्यांच्या मुलांना उच्च पदावर कॅबिनेट मंत्री, I S I P S करणं हे त्यांचं ध्येय होतं.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्तानं आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हा युनिट आणि विधानसभेला लढलेल्या सर्व उमेदवारांच्या वतीनं अभिवादन बाबासाहेबांना करण्यासाठी आज आम्ही इथं जमलो आहोत. बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य या देशामध्ये जातीविहीन समाज रचना निर्मिती करण्यासाठी खर्ची गेलेलं आहे आणि बाबासाहेबांनी सगळ्या देशाला आणि खास करून आपल्या अनुयायांना हा संदेश दिला होता की मी जे आपल्यासाठी काही केलेलं आहे ते करण्यासाठी मला खूप यातना, कष्ट आणि अपमान सहन करावा लागलेला आहे आणि खूप संकटमय परिस्थितीवर मात करून मी हा चळवळीचा गाडा इथपर्यंत आणलेला आहे. तर मी माझ्या अनुयायांना एवढीच विनंती करणार आहे की हा चळवळीचा गाडा आपल्याला पुढे नाही नेता आला तरी चालेल, पण आहे त्या स्थितीत ठेवा, पण त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे खेचू नका. हा बाबासाहेबांनी आपल्या अंतिम सनई समयी संदेश दिला होता आणि त्यांचा मुख्य जीवनाचा जे उद्देश होतं की या देशामध्ये समतामूलक समाजव्यवस्थेची निर्मिती करणं आणि जातीपाती तोडून या देशामध्ये संपूर्णता मानवतावाद निर्माण करणं हे बाबासाहेबांचं ध्येय होतं आणि हा संकल्प घेऊनच बहुजन समाज पार्टी आज संपूर्ण देशभरामध्ये कार्यरत आहे आणि त्यांचा तो संकल्प पूर्ण करण्याचं एक अभिवचन घेऊन आज आजच्या या दिवशी आम्ही इथून पुढे कार्यरत राहू.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतल्यात नागरिकांच्या प्रतिक्रिया. कॅमेरा पर्सन रवींद्र बागलसह मी अमृता बगले, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.